माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
करमाळा येथे शेतात बोरवेल विद्युतपंप काढत असताना दावे तुटल्याने लाकूड डोक्याला लागल्याने चौतीस वर्ष विवाहितेचा मृत्यू झाला. मनीषा नितीन मुरुमकर असे महिलेचे नाव असून त्यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी, पती, सासू व सासरे असा परिवार आहे. मनीषा मुरुमकर या पती नितीन मुरुमकर व लहान मुलगा यांच्यासोबत सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास शेतात बोरवरील विद्युतपंप काढण्यासाठी गेल्या होत्या. बोरवेलमधील विद्युत पंपाचे दावे ट्रॅक्टरला बांधून ओढण्याचा प्रयत्न सुरू असताना दावे अचानक तुटले आणि त्यातील लाकूड मनीषा मुरुमकर यांच्या डोक्याला लागले. त्यात त्यांना गंभीर जखमी झाल्या. मनीषा मुरुमकर यांचा लहान मुलगा जवळच होता. मोठा मुलगा पाईप धरून ओढत होता. एक जण बोरमधील केबल धरत होता. दरम्यान दावे तुटून मुरुमकर यांच्या डोक्याला लाकूड लागले. त्यानंतर त्यांना तात्काळ माजी सरपंच शिवाजी मुरुमकर, वैभव मुरुमकर, मधुकर शिर्के यांनी करमाळा येथे खासगी रुग्णालयात दाखल केले. तेथे उपचार करून त्यांना अहिल्यानगरात दाखल केले असता मात्र उपचार सुरू असतानाच बुधवारी खासगी रुग्णालयातच त्यांचा मृत्यू झाला. बिटरगाव श्री येथे त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. मुरुमकर यांच्या निधनामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. त्या अतिशय मनमिळाऊ होत्या. बिटरगाव श्री विविध कार्यकारी सेवा मंडळाचे अध्यक्ष लालसाहेब मुरुमकर यांनी सून व माजी सरपंच शिवाजी बाबर यांच्या त्या कन्या होत्या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.